नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आपण डाळ तांदूळ इडलीसाठी भिजत घातले होते, चांगले दिवसभर भिजवले आणि संध्याकाळी ते वाटून ठेवले रात्रभर. सकाळी मात्र 10 नंतर मी कुकर खोलते, कारण मी वाटून घेतलेलं पीठ कुकरमध्ये झाकण लावून ठेवलं होतं. चांगली 3 इंच तरी जागा होती वरती. तर तुम्ही बघताय कुकर ओव्हरफ्लो झालेला आहे, झाकणाला देखील पीठ लागलेलं आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, हवामान थंड असतं तरी देखील छान असं ferment झालेलं आहे हे पीठ. त्याच्यासाठी आपण 3 ग्लास तांदूळ, मी येथे रेशनचा तांदूळ वापरलेला आहे आणि 1 ग्लास उडीद डाळ घेतली. याचप्रमाणे तुम्ही वाटीचं प्रमाण घेऊ शकता, 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ, 3:1 असं. तर छान असं हे पीठ ferment झालं आहे आणि मी तर आता लगेच काही edli, डोसा, उत्तप्पा नाही बनवणार. तर आता हे ओव्हरफ्लो झालेलं आहे कुकर, तर दुसऱ्या भांड्यामध्ये मी आता हे पीठ काढून घेते, म्हणजे मला झाकण लावून ठेवता येईल. तर दुसरा एक छोटा कुकर आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं काढून घेणार आहे. आणि आता हे भरपूर ferment झालेलं आहे, तर आता याच्यापेक्षा जास्त आपण याला जर बाहेर ठेवलं तर ते नंतर खराब होऊ शकतं. तर याच्यापासून आपण edli, डोसा, पॅनकेक बनवू शकतो, उत्तप्पा बनवू शकतो, आप्पे बनवू शकतो. म्हणजे एकच मिश्रण आणि वेगवेगळ्या चवीचे 4-5 प्रकारचे नाश्ते आपण त्याच्यापासून बनवू शकतो, साऊथ इंडियन डिशेस. तर तुम्ही बघताय मस्त असं हलकं फुलकं हे पीठ झालेलं आहे, छान असं ferment झालेलं आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये मला मेथी घालायची होती, पण ऐन टायमिंगला मी ती विसरली होती आणि मी याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ वाटताना पोहे देखील घातलेले नाही. तर बघूयात आता आपण जेव्हा edli करूयात तेव्हा ती किती सॉफ्ट होते. तर हे पीठ आता मी काढून घेते. हे पहा तुम्ही, छान असं हलकं फुलकं झालं आहे, भरपूर जाळी पडलेली आहे. हे पीठ बघूनच लक्षात येते छान असं ferment झालेलं आहे. तर आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये हे थोडंसं काढून ठेवणार आहे आणि काढून ठेवल्यानंतर हे दोन्हीही कुकर मी दोन्ही भांडे या पिठाचे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला याच्यापासून edli करून दाखवेल. आपण त्याच्यापासून डोसा देखील करू शकतो, उत्तप्पा, पॅनकेक किंवा आप्पे बनवू शकतो. आणि आप्पे बनवताना तुम्ही फ्लेवरसाठी त्याच्यामध्ये साधे आप्पे देखील बनवू शकता किंवा मग वेगळ्या वेगळ्या भाज्या, गाजर, देखील वापरून छान असे ज्या भाज्या मुलं खात नसतील त्या भाज्या तुम्ही आप्प्यामध्ये घालून आप्पे बनवू शकता छान असे मस्त. तर आता या दोन्ही भांड्यांमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि पीठ भरपूर ferment झालेले आहे, तर मी त्याला आता फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि आता आपण बनवणार आहोत याच्यासाठी संध्याकाळी मी बनवते नंतर edli, तर त्याच्यासाठी आपण sambar बनवणार आहोत. पहिल्यांदा sambar बनवूयात. sambar छान अशी ओल्या नारळाची चटणी आणि मस्त अशी या पिठाची edli. तर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 4-5 तासानंतर मी आता edli बनवते संध्याकाळच्यासाठी. तर त्याच्यासाठी मी तुरीची डाळ छान अशी धुवून घेतली 2-3 पाण्याने आणि ती आपण कुकरला लावून घेणार आहोत. तर 2 डबे घेतलेत, तर एका डब्यामध्ये तूर डाळ छान अशी धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये एक टोमॅटो धुवून बारीक करून घातला आहे. आपण येथे शेवग्याची शेंग आणि लाल भोपळा, डांगर भोपळा देखील बोलतात त्याला, तो घालणार आहोत. 2 फोडी आहेत, तर एका डब्यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा वेगळ्याच शिजवणार आहे आणि एका डब्यामध्ये डाळीसोबत कांदा, भोपळ्याची एक फोड आणि मी त्याच्यामध्ये कोथिंबीरीचे देठ देखील टाकलेले आहेत आणि थोडंसं मीठ घातले दोन्ही डब्यामध्ये पाणी घालून. आता याच्या आपण 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर शिट्ट्या होत्यात तोपर्यंत मी आता दुसऱ्या गॅसवरती इडलीचा कुकर लावणार आहे. तर हे पीठ आपण संध्याकाळी काढून घेतलं. आता बाहेर edli बनवायच्या अगोदर चांगलं तासभर मी बाहेर काढून ठेवलं आहे नॉर्मल टेम्परेचरवर येण्यासाठी. तर खूप घट्ट आहे म्हणून मी थोडंसं पाणी घातलं त्याच्यामध्ये आणि आता छान असे आपण edli पात्रामध्ये edli बनवून घेऊयात. तर त्याच्या अगोदर मी जे इडलीचं भांडं आहे त्याच्यामध्ये 2 तांबे पाणी घातलं आहे. छोटा तांब्या आहे किंवा 2 ते 2.5 ग्लास तुम्ही पाणी घालू शकता. भरपूर पाणी घालायचं खाली आणि आपण edli पात्रात edli पीठ घालायच्या अगोदर इकडे पाणी गरम होईल म्हणून मी झटपट होण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं भांड्यामध्ये इडलीच्या आणि तेल लावून घेतलं प्रत्येक edli पात्राला आणि एक आपला पोहे खायचा चमचा असतो तेवढा चमचा भरून edli पात्रामध्ये हे मिश्रण घालून घेतलं आहे. आता ते घालेपर्यंत इकडे तुम्ही बघताय मस्त पाण्याला छान उकळी आली आणि edli पात्र त्याच्यामध्ये ठेवताना खाली जे होल असतील त्याच्यावरती वरची edli यायला पाहिजे अशा पद्धतीने ठेवून द्यायचे, म्हणजे छान मस्त इडल्या तयार होतात. तर आता त्याला 10-12 मिनटासाठी ठेवूयात. तर आता आपण सांबारची तयारी करूयात. आता sambar म्हटलं की चिंच आणि गूळ मस्त असा फ्लेवर देतो. गूळ खूप कडक आहे म्हणून थोडासा कापून घेतला आहे आणि चिंच भिजत घातली आहे. खूप घाई असेल तर गरम पाण्यात घालू शकता, थोडा वेळ असेल तर थंड पाण्यात घातले तरी चालेल. आता 12 मिनटानंतर तरी मी झाकण खोललं आहे, तुम्ही बघताय मस्त अशी आपली edli फुललेली आहे.
तर अशा पद्धतीने आपला इडलीचा एक कुकर तयार झाला आणि 4 शिट्ट्या झाल्या म्हणजे मी हा कुकर बंद केला आहे. तोपर्यंत इकडे मी फोडणीची तयारी करून घेतली आणि एक नारळ फोडला, ज्याचं पाणी आता काढून घेतलं आहे. आणि ओल्या नारळाची चटणी आपण बनवतो आहे, तर जेवढा नारळ हवा आहे तेवढाच मी घेतला आहे आणि बाकीचा प्लास्टिकमध्ये घालून मी फ्रीझरमध्ये ठेवून दिलेला आहे. तर आता पहिल्यांदा आपण इडल्या काढून घेऊयात, म्हणजे दुसरा देखील कुकर आपल्याला ठेवता येईल. तर पहिल्यांदा मी edli पात्र बाजूला काढून घेतले आणि पुन्हा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं edli जे पात्र जे भांडं आहे त्याच्यामध्ये, कारण दुसरी बॅच लावण्यासाठी जोपर्यंत आपण इडल्या काढून घेऊ तोपर्यंत पाणी गरम होईल आणि मस्त झटपट इडल्या तयार होतील. 10 मिनिटात देखील मस्त इडल्या तयार होतात पटकन, पाणी गरम असेल. जसं की आपण ज्यावेळेस ढोकळा करणार आहोत त्यावेळेस अगोदरच पाणी गरम असेल तर लगेचच प्रोसेस व्हायला सुरुवात होते. तर ही edli तुम्ही बघताय की आपण इडल्या हाताने देखील काढू शकू, छान अशा मस्त झालेल्या आहेत. तरी देखील मी चमच्याच्या दांड्याचा वापर केला. हे पहा मस्त गुबगुबीत अशी टम्म फुली edli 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 गाल edli छान झालेली आहे मस्त. तर चला अशा पद्धतीने सगळ्याच आपण इडल्या काढून घेऊयात. आणि आज आपण बनवतोय edli sambar आणि ओल्या नारळाची चटणी. तर अशा पद्धतीने आपली edli काढून झालेली आहे. आणि इकडे सांबारसाठीची जी डाळ आणि शेवग्याची शेंग लाल भोपळा लावला होता ते 4 शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झाल्यानंतर मी काढून घेते. आणि इथे मी कोथिंबीरीचे देठ बाजूला काढून घेतले जे मी त्याच्यामध्ये घातलेले होते, खूप कडक होते ते, म्हणून मॅश होत असेल तर नाही काढले तरी चालतील. तर आता फोडणी सांबारला देऊयात. तर कढई ठेवली, 2 चमचे तेल घातलं, मोहरी तडतडली, हिंग घातलं, जिरं घातलं. आपण ज्यावेळेस कुकर होते त्यावेळेसच फोडणीची काही तयारी करून ठेवली होती. तर त्याच्यामध्ये लसूण, एक लाल मिरची, थोडासा कांदा, मी एक कांदाच वापरलेला आहे, अर्धा कांदा फोडणीला आणि अर्धा कांदा मी डाळीमध्ये शिजवलेला आहे. गॅस मंदच आहे. आता काही पावडर मसाले घालूया. तर लाल तिखट, हळद आणि थोडीशी धना पावडर मी इथे घातली. कोथिंबीर देखील देठाची साईड असते ती मी याच्यामध्ये घातली फोडणीमध्ये, आणि जी शेंड्याची साईड असते पाला पाला तो गार्निशिंगसाठी वापरूयात. तर एक सांबारची छोटीशी पुडी sambar मसाला मी रेडीमेड sambar मसाला येथे घातला आहे. ते छान मिक्स करून घेतलं. आणि आता ही छान अशी डाळ आहे मस्त शिजलेली, तिच्यामध्ये आपण लसूण, टोमॅटो, कांदा घातला होता शिजतानाच, ते छान मॅश करून घेतलं आणि फोडणीमध्ये घालून घेतलं. आणि आतापर्यंत आपण याच्यामध्ये चिंच आणि गूळ जो भिजत ठेवला तो वाटीमध्ये त्याला छान मॅश करून घेतलं. चिंचुके काढून घ्यायचे, गुळाचा काही कचरा असेल तर गाळून घेतला तरी चालेल. आणि छान मस्त सांबारमध्येही घालून घेतलं, मस्त हलवून घेतलं आहे. आणि आता आपण गॅस मोठा केला तरी चालेल. आणि दुसरा कुकरचा जो डबा होता त्याच्यामध्ये जो लाल भोपळा होता त्याच्या फोडी त्या मॅश करून त्याही घालून घेतला. मात्र मी अजून शेवग्याची शेंग घातली नाही, बाजूला काढून ठेवली आहे. मीठ घातलं sambar, पूर्ण सांबारचा विचार करून, कारण आपण शिजताना डाळीमध्ये थोडंसं चिमूटभरच मीठ घातलं होतं. शेवग्याच्या शेंगाला देखील चिमूटभर मीठ घातलं होतं आवर्जून. तर आता या सांबारला छान अशी उकळी आणायची. मोठ्या गॅसवर एक उकळी आणली तरी चालेल. उतू जायच्या अगोदर गॅस बारीक करायचा. मस्त उकळी आलेली आहे. कोथिंबीर घालायची आणि अजून 2 मिनिट त्याला छान शिजवू द्यायचं. आता उकडलेल्या मी शेंगा घातलेल्या आहेत. शेंगा नंतर घातल्यात कारण त्या पळी घातले की लगेचच फुटतात. तर उकळी आल्यानंतर अजून मिनिट 2 मिनिट मंद आचेवर मी शिजू दिलं आहे sambar आणि मस्त असं आपलं sambar तयार झालेलं आहे. आता हे sambar आपण छान अशा मस्त टम्म फुगलेल्या इडलीसोबत खाणार आहोत आणि अजून चटणी गरजेची आहे. तर चला, sambar तयार आहे, edli तयार आहे, आता चटणी आपण करून घेणार आहोत. तर या सांबारसोबत ही edli आपल्याला खायची आहे आणि एकच बॅच आपण काढली, दुसरा कुकर आपला बाजूला होतोय. तर आता चला, जेवढं ओलं खोबरं पाहिजे तेवढं कापून घेते, बारीक बारीक स्लाइस करायचे, नाही तर मिक्सरचं ब्लेड खराब होतं म्हणून बारीक स्लाइस करायच्या. भरपूर आलं घालायचं, लसूण, हे सगळं आलं लसूण ताजं ताजंच घालायचं, म्हणजे चटणीला तडका न देता चटणी खूप छान लागते. आता खोबरं फिरवायच्या अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं डाळवं म्हणजे फुटाण्याची डाळ असते ती मी फिरवून घेतले आणि मग त्याच्यानंतर ओलं खोबरं, आलं, चांगलं 1.5-2 इंच आलं घेतलं आहे आणि लसूण, ताजी ताजी कोथिंबीर, पुदिना असेल तरी घातला तर छान पुदिन्याचा फ्लेवर देखील येतो. आणि 2 तिखट ढब्बू मिरच्या घातल्यात, चवीनुसार मीठ घातलं आहे. इथे तुम्ही काळं मीठ वापरलं तरी चालेल. आणि याला फिरून घेऊयात. पहिल्यांदा तसंच फिरवलं कारण खोबरं नंतर बारीक होत नाही. तर सुकं फिरून घेतल्यानंतर पाणी घातलं आहे आणि मस्त आपली चटणी ओल्या नारळाची तयार झालेली आहे. आता दुसरी इडलीची बॅच देखील तयार झाली, ती देखील काढून घेतली आणि मस्त आजचा बेत संध्याकाळच्यासाठीचा किंवा नाश्त्यासाठी करू शकता किंवा लेझी संडेला देखील करू शकता. edli sambar, नारळाची छान अशी चटणी ओल्या नारळाची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओ.